बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यात गुन्हेगारी झपाट्यानं वाढल्याचं समोर आलं असतानाच आता पुन्हा एकदा धक्कादायक घटना घडली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील वाहिरा गावामध्ये गुरुवारी रात्री झालेल्या जमावाच्या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांची हत्या करण्यात आली आहे, तर तिसरा भाऊ गंभीर जखमी झाला आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी घटनांमध्ये सातत्याने होणारी वाढ आणि यामुळे निर्माण होणारे तणावाचे वातावरण यावर नियंत्रण ठेवणे प्रशासनासाठी मोठं आव्हान ठरत आहे. याच दरम्यान आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे गुरुवारी रात्रीच्या सुमारास काही लोकांनी लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने तीन भावांवर हल्ला केला. या हल्ल्यात दोन सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झाला, तर आणखी एक जण गंभीर जखमी आहे. या ठिकाणी नेमकं काय झालं समजून घेऊ. गुरुवारी रात्री 10 वाजताच्या सुमारास आष्टी तालुक्यातील हाटोलन गावचे रहिवासी अजय विलास भोसले, भरत विलास भोसले आणि कृष्णा विलास भोसले हे तिघेही वहिरा गावात आले होते. स्थानिक गावातील काही बाहेरील काही लोक या ठिकाणी जमले होते. सायंकाळपासून सुरू असलेल्या चर्चेनंतर रात्री उशिरा वादाला सुरुवात झाली. वादाचे रूपांतर हल्ल्यात झाले आणि जमावाने लाकडी दांडके आणि धारदार शस्त्रांचा वापर करत या तिघांवर हल्ला केला. या हल्ल्यात अजय आणि भरत भोसले या दोन भावांचा जागीच मृत्यू झाला, तर कृष्णा भोसले गंभीर जखमी झाला. त्यांच्यावर सध्या अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत. हा खून का आणि कोणत्या कारणावरून केला हे अद्याप समजले नाही. या घटनेतील 7 संशयित आरोपींना अंभोरा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही घटना घडल्यापासून वहिरा आणि आजूबाजूच्या गावांमध्ये तणावाचं वातावरण आहे. याआधीच मस्साजोग येथील sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येमुळे जिल्ह्यातील गुन्हेगारी चर्चेत होती. आता दोन भावांच्या हत्येमुळे स्थानिक लोकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.